बीड मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर सध्या बीडमध्ये मोठा संघर्ष सुरू आहे आणि अशातच या संघर्षाचं रूपांतर मराठा विरुद्ध Vanjari असं होताना पाहायला मिळतंय. तसेच सध्या चर्चेत असणारे Dhananjay Munde देखील याच Vanjari समाजातून येतात, म्हणूनच हा vanjari samaj नेमका आहे तरी कोण, यांचा नेमका इतिहास काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Vanjari samaj हा मूळ Maharashtra चा नसून सुमारे 400 वर्षांपूर्वी हा समाज Maharashtra त स्थलांतरित झाल्याचं सांगण्यात येतं. मूळ vanjari samaj हा राजस्थानचा असून राजस्थानमध्ये vanjari samaj हा महाराणा प्रताप यांच्या सैन्यात प्रधान सेनापती म्हणून कार्यरत होता. श्री भल्लसिंग Vanjari व श्री फत्तेसिंग Vanjari हे महाराणा प्रताप यांचे प्रधान सेनापती होते. राजस्थानात असताना कडवा लढवय्या क्षत्रिय म्हणून या समाजाची ओळख होती. मात्र यवन आक्रमकांमुळे त्रस्त होऊन अखेर हा समाज दक्षिणेकडे स्थलांतरित झाल्याचा अंदाज लावला जातो आणि याच दरम्यान vanjari samaj मोठ्या प्रमाणात Maharashtra त आला. लढवय्या क्षत्रिय म्हणून ओळखला जाणारा हा समाज पुढे व्यापार उदीम करू लागला. दळणवळण साधनांचा शोध लागण्यापूर्वी पुरातन काळापासून माल वाहतुकीचे काम vanjari samaj करत असे. Maharashtra त स्थलांतरित झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मोठ्या प्रमाणात Vanjari असून शिवरायांच्या अंगरक्षकांपैकी काही तरुण देखील Vanjari समाजाचे असल्याचं सांगितलं जातं. रेणुका माता आणि जमदग्नी ऋषी यांच्यापासून वंजारा समाजाची सुरुवात झाली असून हा समाज 4 पोट जातींमध्ये विभागलेला आहे. Maharashtra त vanjari samaj भटक्या जमातींमध्ये वर्गीकृत आहे. Maharashtra राज्याबाहेरील Vanjari समाजाला तेथील भाषेतील विविधतेमुळे वंजारा, Vanjari असे संबोधले जाते. मात्र वंजारा समाज व बंजारा समाज हे दोन्ही वेगवेगळे आहेत. vanjari samaj संत श्री भगवान बाबा यांना मोठ्या संख्येने मानतो, तर भगवान गड Vanjari समाजाचे शक्तिपीठ समजले जाते. सुरुवातीला विखुरलेला हा vanjari samaj लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या प्रयत्नांमुळे संघटित झाला, तर त्यांच्यानंतर पंकजा मुंडे व Dhananjay Munde हे या vanjari समाजाचे नेतृत्व करत आहेत. Maharashtra चा विचार करता हा समाज प्रामुख्याने बालाघाट पर्वत रांगांमध्ये मोठ्या प्रमाणात स्थित आहे. बीड, परभणी, लातूर, बुलढाणा या भागांमध्ये vanjari samaj आहे, तर बीडमधील आष्टी, परळी, केज, गेवराई या ठिकाणी Vanjari समाजाचे प्राबल्य दिसून येते. बीड जिल्ह्यात Vanjari समाजाची लक्षणीय संख्या आहे, तर Maharashtra सोबतच कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये देखील काही प्रमाणात vanjari samaj आढळून येतो. तर तुम्हाला Vanjari समाजाची ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.